परमिट रूम बार चालकांनी राज्य सरकारच्या धोरणांविरोधात तीव्र आंदोलन छेडले. सरकारच्या मोठ्या प्रमाणातील कर आणि शुल्कामुळे हा व्यवसाय संकटात सापडला असून याकडे लक्ष वेधण्याकरिता विदर्भातील सर्व बार बंद ठेवण्यात आले होते. अमरावतीमध्येही बार संचालकांनी एकत्रित येत जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढलाय. या आंदोलनाची सविस्तर माहिती आपण बघूया. अमरावतीसह संपूर्ण विदर्भात परमिट रूम बार चालकांनी सरकारच्या धोरणांविरोधात एल्गार पुकारलाय. सरकारच्या अन्यायकारक कर आणि शुल्क वाढीमुळे बार व्यवसाय मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. चौदा जुलै रोजी amravati शहरातील इरविन चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. यात amravati जिल्ह्यातील सर्व बार मालक आणि त्यांचे कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण maharashtraत अंदाजे वीस हजार बार आहेत. या व्यवसायावर थेट सात लाख कर्मचारी अवलंबून आहेत. याशिवाय किराणा, भाजीपाला, मटण, डेअरी उत्पादने आणि इतर वस्तू पुरवणारे सुमारे सहा लाख कुटुंबेही या व्यवसायावरच आपली उपजीविका करतात. हजारो कोटी रुपयांचा महसूल सरकारला देणारा हा व्यवसाय गेल्या काही वर्षांपासून सरकारच्या धोरणांमुळे मोठा फटका सहन करीत आहे. यावर्षी अमरावतीमध्ये चोवीस तर इतर ठिकाणी मिळून अकराशे बार बंद पडले आहेत. केवळ बार चालकांवर दहा टक्के व्हॅटची सक्ती, यावर्षी केलेली पंधरा व्हॅट शुल्क वाढ आणि आता मद्यावरील पन्नास टक्के जुलमी करवाढ यामुळे या व्यवसायाचे कंबरडे पूर्णपणे मोडले आहेत. या गंभीर परिस्थितीवर मार्ग काढण्याकरिता amravati असोसिएशनने उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासोबत तीन बैठका घेतल्यात, मात्र त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्यात आले असा आरोप आंदोलकांनी केला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून सर्व maharashtraतील असोसिएशनने पुन्हा एकदा राज्य सरकारला विनंती केली आहे की त्यांनी या संकटात सापडलेल्या व्यवसायांचे म्हणणे ऐकून योग्य निर्णय घ्यावा आणि या व्यवसायाला पुन्हा उभारी द्यावी. अनेक बार संचालक या मोर्चात उपस्थित होते.
आमच्या मागण्या हेच आहे की दहा पर्सेंट व्हॅट आम्हाला लावलेलं फक्त maharashtraमध्ये आम्हालाच एफ एल थ्रीवाला म्हणजे परमिट रूमला, आणि पंधरा टक्के फी वाढवली. amravati शहराची फी सात लाख रुपये झाली. त्याच्यानंतर आता नुकतेच त्यांनी दीडपट व्हिस्कीचे दर वाढवले, म्हणजे मद्याचे. असं असल्यावर जवळपास दीड पटींची जर कस्टमर द्यायला लागला, जी तीनशे रुपये आज पितोय ती त्याला साडेपाचशेनी मिळायला लागला, तो कशाला आमच्याकडे येईल? तो सर्व इल्लिगल ढाब्यावर जाईल, वाईनशॉपमधून घेईल, बाजूला कडेला जाऊन पिईल. म्हणून आमचे धंदे संपलेले आहेत. ऑलरेडी चोवीस बार बंद झाले आणि पुढच्या वेळेला पन्नास बार अजून नक्की, कमीत कमी पन्नास बार, कारण दोन त्यात माझे असणार आहे म्हणून. तर हा धंदा न परवडण्यासारखा झाला आहे. बारा लाख लोकांना रोजगार देतो, तीस हजार कोटी रुपयाचं उत्पन्न देतो, पण आम्हाला दोन मिनटं अजितदादा भेटतही नाही, बोलतही नाही. आमच्या व्यथा तर जाणून घ्या आणि वॅटमुळे तुम्हाला किती प्रॉफिट झाला हे सांगा तरी जनतेला, आणि किती बार बंद झाले, किती अनएम्प्लॉयमेंट झालं त्याचे आकडे द्या, मग तुम्हाला कळेल की वॅट हा किती अन्यायकारक आणि जुलमी आहे म्हणून. म्हणून आमचं असं म्हणणं आहे, म्हणून आम्ही सर्व बंद ठेवलेलं आहे.
शासनाला संपूर्ण राज्याचा, maharashtraचा जो महसूल आहे, ह्या मागच्या तिमाहीतला हा महसूल फक्त राज्य उत्पादन शुल्कामुळे एक नंबरवर गेलेला आहे, ज्याची सरकारला त्याची जाण नाही आहे. आणि वार्षिक फी सरकारी तीनशे पासष्ट दिवसाची घेते, त्यापैकी जवळपास तीस ते चाळीस दिवस हे कोरडे दिवसात जातात, याचीसुद्धा सरकारला जाण नाही आहे. आणि मला एक गोष्ट सांगा, प्रत्येक बार मालक आहे, प्रत्येक बँकेचं कर्ज घेऊन असे जर जुलमी वॅट, टॅक्स आणि वृद्धी करत राहील तर व्यवसाय वृद्ध होईल की कमी होईल याची सरकारला, आणि बँकेचे जे कर्ज गेले त्याची परतफेड कसा करेल? आता आज शेतकरी आत्महत्या करताय, उद्या हे बार मालकसुद्धा आत्महत्या करतील, याची शासनाला जाण नाही आहे. आणि आज आम्ही शांततेनं आंदोलन करतो आहोत. इथून पुढे आम्ही याची रूपरेषा इतकी तीव्र करणार आहोत, कारण आमच्यावर जे कर्ज आहे आणि आमच्यावर निर्भर जे, अ, कुटुंब आहे, जवळपास दहा लाख लोकं याच्यात बाधित होतील. कारण प्रत्येक सकाळी कचरा साफ करण्यापासून तर रात्रीचा जो गार्ड असतो चौकीदार, त्याचंसुद्धा कुटुंब, त्याची उदरनिर्वाह ह्या आमच्या व्यवसायावर आहे. आणि कुठेतरी शासनाने याचा विचार करण्यात यावा आणि आम्हाला न्याय देण्यात यावा. आणि आमचा जो पूर्ण, अ, न्याय प्रक्रिया, आपली टॅक्स प्रक्रिया ही समजून घ्यावी. अजितदादांना हे वॅट काय हे माहीत नाही. वॅट हा आधी सरचार्ज होता, हा काही काळासाठी आधीच्या मंत्र्यांनी याच्यावर घेतला आणि त्या सरचार्जचं हे वॅटमध्ये रूपांतर केलं आणि त्या वॅट हा कॅन्सल होणार होता, उलट त्याच्यावरती वाढीव करता येत आहे. याची सरकारला माहिती नाही आहे. हे सरकारने माहिती घ्यावी आणि नंतर आपण वॅट वाढवावा याची आम्हाला सरकारला विनंती आहे आणि आम्हाला न्याय देण्यात यावा.
परमिट रूम बार चालकांनी amravatiमध्येही आपल्या मागण्यांकरिता रस्त्यावर उतरून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. आता सरकार या गंभीर परिस्थितीवर काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.